नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विशाखा पाटील. शेतीविषयक या पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत आहे. केळी बागेतून किंवा शेतीमधून खरंच श्रीमंत होता येतं का, या चर्चेसाठी आज आपल्याबरोबर आहेत कॅलस बायोटेकचे संचालक श्री सुदर्शन चव्हाण सर. कॅलस बायोटेकची स्थापना दोन हजार दहा साली झाली. गेली चौदा वर्ष केळीबरोबरच इतर शोभिवंत झाडांची निर्मिती टिश्यू कल्चरद्वारे त्यामध्ये केली जाते. सरांची या विषयामधील व्याप्ती बरीच आहे. तर या चौदा वर्षांच्या वाटचालीचा त्यांचा जो प्रवास आहे तर त्याची माहिती आपण त्यांच्याकडूनच घेऊयात. नमस्कार सर.
नमस्कार विशाखा, नमस्कार शेतकरी बांधवांनो. स्वागत आहे आपल्या सर्वांचंच Callus Biotech private limited, Kandgaon, Kolhapur या टिश्यू कल्चर कंपनीमध्ये. जसं तू म्हणालीस विशाखा की दोन हजार आठ साली आम्ही या कंपनीची स्थापना केली.
हम्म. हां.
आमचं म्हणजेच मी आणि माझे सहकारी अक्षय पाटील यांचं एम एस सी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन हे बायोटेक्नॉलॉजी विषयामध्ये पूर्ण झाल्यानंतर लगेचच आम्ही कंपनीच्या स्थापनेला गती घेतली.
हम्म. बरोबर. सुरुवात केली. हम्म.
आणि आम्ही सुरुवात जी केली ती मार्केट सर्वेपासून.
हम्म.
मार्केट सर्वेसाठी आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर टू व्हीलरनं फिरलो आहे.
बापरे.
आणि त्याचा विषय सांगायचं म्हणजे खास करून जळगाव जिल्हा, ज्याच्यामध्ये आम्हाला अभ्यास करायचा होता की टिश्यू कल्चरद्वारे आपण जे शिक्षण घेतलेलं आहे त्यामध्ये जास्तीत जास्त आपण ह्या ॲग्रिकल्चर फील्डला काय देऊ शकतो आपल्या माध्यमातून.
हां. हम्म.
मग ह्याचा सर्वे आम्हाला करायचा होता. बिझनेस मॉडेल असं व्यवसायाचं काही फिक्स झालेलं नव्हतं.
हम्म.
तर त्यामध्ये आम्ही येवला असू दे, जळगाव असू दे, चाळीसगाव या पूर्ण भागांमध्ये, जळगाव पूर्ण जिल्हा आम्ही फिरलो, बुऱ्हाणपूरपर्यंत गेलो.
हम्म. म्हणजे इकडे केळीची शेती बरीच आहे, त्यामुळं हा एरिया निवडला.
हां, तिथं आहे की असे कॉन्सन्ट्रेटेड फील्ड्स आहेत, पन्नास एकर शंभर एकरपर्यंत केळीच्या बागा आहेत आणि तिथं आपल्याला केळीच्या समस्या जाणून घेता येतात, शेतकऱ्यांच्या केळी रोपांच्या कडून अपेक्षा काय आहेत हे जाणून घेता येते.
हम्म. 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 हां. हां.
त्यामुळे आम्ही तो एरिया सिलेक्ट केला आणि जे मार्केट सर्वे ग्राउंड रिपोर्ट घेतला आम्ही, त्यातून बऱ्याच समस्या शेतकऱ्यांच्या निदर्शनाला आल्या.
हम्म. हम्म.
केळी रोपांबाबत शेतकऱ्यांच्या अपेक्षा काय आहेत ते आम्ही पूर्णतः नोट डाऊन करून घेतलं आणि त्यातून आम्हाला असं निदर्शनाला आलं की केळी रोपांची निर्मिती जी होते आता ते मार्केटमध्ये जी गुणवत्तापूर्ण अपेक्षा आहे शेतकऱ्यांची ती अजिबातच होत नाही आणि त्यामुळे त्या गुणवत्तेला सार्थ ठरणारी केळी रोपं तयार करणे हा उद्देश आमचा तिथं ठरला गेला.
हम्म. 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 हां.
आणि त्या उद्देशाला साजेसं असं काम करत आपण हळूहळू हा व्यवसाय विकसित करायचा हे उद्दिष्ट ठरलं आमचं.
हम्म. हम्म.
तर हे जे व्यवसायाची सुरुवात झाली होती तेव्हा दोन हजार आठ नऊ साली, ती एका व्हिजन आणि मिशनद्वारे सुरुवात झाली की आत्ता केळी रोपांची जी गुणवत्तापूर्ण पुरवठा होऊ शकत नाही आहे ते काम आपण हाती घ्यायचं आणि शेतकऱ्यांच्या अपेक्षेला साजेसं असं केळी रोपं भरपूर मोठ्या प्रमाणात उत्पत्ती करून त्याची सप्लाय पूर्ण महाराष्ट्रभर आणि किंबहुना महाराष्ट्राच्या बाहेर भारत देशात सर्व सर्व ठिकाणी जिथे जिथे केळी बागा लावल्या जातात तिथं पूर्ण करायचा अशी सुरुवात झाली.
हम्म. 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 सप्लाय करायचं. पूर्ण. हं, हं, हं. हं. हं.
तर पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यामुळं ह्या टेक्निक्सचा तर अनुभव होता, पण प्रत्यक्ष प्रयोगशाळेमध्ये असं काय करावं लागेल जेणेकरून लॅब टू लँड, प्रयोगशाळेपासून जमिनीपर्यंत तो रिझल्ट कसा टिकवता येईल, ह्याच्यावर आमचं कंटिन्युअस आता सांगायला अभिमान वाटतो की चौदा वर्ष चौदा वर्ष झाली सतत संशोधन सुरू आहे.
हं. हां. हं, हं. सतत त्यामध्ये.
तर ह्या बऱ्याच प्रोटोकॉल्स नंतर आम्ही अशा एका रिझल्टला येऊन पोहोचलो की शेतकऱ्यांकडून आम्हाला आता चांगले फीडबॅक यायला सुरू झालेले आहेत की तुमचीच रोपं पाहिजेत.
हं. हं, हं, हं.
सहा सहा महिने आठ आठ महिने शेतकरी आमच्या रोपांसाठी थांबायला तयार आहेत.
अच्छा.
आणि त्यामध्ये शेकडो वेगवेगळ्या प्रजातींवर आपण अभ्यास पण करत राहिलो.
हं.
त्या अभ्यासातून आपले हे जे आता प्रोटोकॉल ते डेव्हलप झाले आणि गुणवत्तापूर्ण केळी रोपं, ग्रँड नाईन असू दे किंवा इतर कोणतीही प्रजाती असू दे, फील्डवर रिझल्ट देणारे गुणवत्तापूर्ण केळी रोपं आपण तयार करायला आता मोठ्या प्रमाणावर सुरू आहे.
हं. अच्छा. तयार केले. हं. म्हणजे पूर्ण अभ्यासपूर्णच तुमचं काम तुम्ही चालू आहे गेली सतत चौदा वर्ष जी आहेत तर ती.
हो, हां. तर आपला उद्दिष्ट महत्त्वाचं हे होतं की फक्त नंबर नाही, फक्त संख्या नाही, तर जी संख्या देतोय ती फील्डवर गुणवत्तापूर्ण त्याचे रिझल्ट दिसले पाहिजेत, या उद्दिष्टातून ते सुरू झाली.
हां, गुणवत्ता ही तितकीच. हं. हं.
आणि आत्ता कंपनीचा विस्तार दहा एकरमध्ये आहे. सुरुवात तीस गुंठ्यापासून सुरू झाली होती, दहा एकरमध्ये आता कंपनीचा विस्तार आहे.
वाह! फारच छान. हां. हं.
त्यामध्ये दहा हजार ते अकरा हजार स्क्वेअर फुटाची tissue culture hi tech laboratory आहे.
हं, हं.
त्याच्याबरोबरच नऊ साडेनऊ एकरपर्यंत क्षेत्रां क्षेत्रावर प्रायमरी हार्डनिंग आणि सेकंडरी हार्डनिंग म्हणजे ग्रीन हाऊसेस आहेत.
हं, हं. हां, हां.
या माध्यमातून पूर्णतः तयार रोपं आपण शेतकऱ्याला देत आहोत.
पूर्णतः. म्हणजे हा एक अभ्यासपूर्ण चौदा वर्षाचा एक अभ्यासपूर्ण अनुभवच आहे.
अनुभव. हो.
ठीक आहे सर, तर आता आपण मूळ मुद्द्याकडे परत येऊया की शेतीमधून किंवा केळी बागेतून खरंच आपल्याला श्रीमंत होता येतं का, की हे केवळ एक मिथच राहील? तर काय मार्गदर्शन कराल तुम्ही?
विशाखा, तू तो हा ह्या पॉडकास्टचा विषय फार चांगला निवडलेला आहेस.
हं.
मला या माध्यमातून सांगायचं आहे की भारत देशासारख्या कृषीप्रधान या राष्ट्रामध्ये की हा प्रश्न पडणं म्हणजे फार आश्चर्यकारक आणि किंचितसं दुःखद आहे.
हं. हं.
ते केळी रोपं किंबहुना शेती या विषयातून श्रीमंत होता येतं आणि ह्याच्या प्रश् पुढं प्रश्नचिन्ह असावं हा आपल्यासाठी दुर्दैवी विषय आहे.
हां.
पण मला सांगायला अभिमान वाटतोय की बरेच शेतकऱ्यांनी लाखो रुपया केळी बागेद्वारे मिळवलेले आहेत.
हं, हं.
तर ह्या प्रश्नाचं सोप्या पद्धतीने उत्तर होय असं आहे. आणि मी फक्त होय म्हणून इथं थांबणार नाही, प्रत्यक्ष शेतकऱ्यांचे दाखले देणार आहे.
हं. तर बरं.
ज्या शेतकऱ्यांनी मागच्या एक ते दोन वर्षामध्ये लाखो रुपये केळी बागेच्या माध्यमातून टिश्यू कल्चर केळी रोपं लावून कमवलेले आहेत, त्याची मी उदाहरणं इथं मुद्दा मांडलेली आहेत.
निव्वळ लावून. हं, हं. बरं.
कारण हा फक्त एक आकडा हायपोथेटिकल किंवा काल्पनिक होऊन राहता कामा नये.
हां. हं, हं, हं.
तर काही शेतकऱ्यांची मी नावं इथं घेतोय.
हे मी तुला पहिल्यांदा जालना जिल्ह्यातील उदाहरण सांगतो. हे रामेश्वर पवार म्हणून आहेत, हे सातोना यांचं गाव आहे जालना जिल्ह्यामधलं.
हम्म. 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 हम्म.
त्यांची चौतीस हजार रोपं वर्षामध्ये त्यांनी वेगवेगळ्या टप्प्याला लावलेले आहेत.
बर. हम्म.
साठ लाख रुपये त्यांनी उत्पादन बारा ते चौदा महिन्यामध्ये मिळवलेलं आहे.
तेवढ्या. बर.
या सर्व शेतकऱ्यांची जे मी आता नावं घेतोय यांचे आपण फोन नंबर देखील देऊ शकतोय.
देऊ शकतो.
जे जे आपले व्ह्युअर्स आहेत त्यांनी कमेंटमध्ये तशी मागणी करावी, आपण सर्वांचे फोन नंबर देऊ.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतरचं त्याच गावातील भरत लाटे सर आहेत, दहा हजार रोपांचा प्लॉट होता, एकवीस लाख रुपयाला त्यांनी तो विकला.
हम्म. बापरे.
त्याच्यानंतर आठ हजार रोपांचा प्लॉट सतीश लाटे सोळा लाख रुपये.
हम्म, हम्म.
परमेश्वर बर्डे सहा हजार रोपांचा प्लॉट पंधरा लाख रुपये. सई सय्यद भाई म्हणून होते त्याच गावातले, पंचेचाळीस रोपांचा प्लॉट बारा लाख रुपये.
हम्म, हम्म. हे मा-, मी ऐकणारे म्हणजे असं शेतीमधून इतका फायदा होत असेल हा आज मलाही पहिल्यांदाच कळते. त्यामुळे निश्चितच हे आपल्या शेतकरी बांधवांना आनंदासाठी असेल ही बातमी जी आहे ती.
आता हां, अगदी बरोबर म्हटलीस विशाखा.
हम्म.
आता हे जे प्लॉट आहेत ते अल्पभूधारक शेतकरी या संज्ञेमध्ये बसणारेच प्लॉट आहेत, कारण पाच एकर किंवा दोन हेक्टर हा शेतकरी आपल्या महाराष्ट्र शासनाच्या संज्ञेप्रमाणे अल्पभूधारक शेतकरी आहे.
हा. हम्म. अल्पभूधारक आहे. हम्म.
तर हे सगळे जे प्लॉट आहेत साडेचार हजार ते पाच हजार, दहा हजार, हे सगळे पाच एकर सहा एकर एवढे प्लॉट आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे फार मोठं यांनी क्षेत्र नाही लावलेलं, फक्त यांनी नियोजनबद्ध शेती केली आणि ही आपल्याला उदाहरणार्थ डोळ्यासमोर आहे.
मोठे नाहीत. हम्म.
देऊळगाव राजा बुलढाणामधील रामप्रसाद साठे, तालगाव परतूर, चार हजार रोपांचा प्लॉट दहा लाख रुपयाला त्यांनी दिला.
हम्म. हम्म. हम्म.
जालन्यामधीलच गोविंदभाऊ जोशी, ढिंगणी पिंपळगाव सेलू, ढिंगणी पिंपळगाव या गावातील, तर पस्तीसशे रोपांचा प्लॉट साडेआठ लाख रुपयाला दिलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
ज्ञानेश्वर लाटे दहा हजार रोपं सोळा लाख रुपये.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर रामप्रसाद लाटे सहा हजार रोपं बारा लाख रुपये. प्रवीण मालपाणी सातोना परतूर आणि जिल्हा जालना परत तीन हजार रोपांचा प्लॉट नऊ लाख साठ हजार रुपये.
हम्म. हम्म. हम्म.
आणि असे बरेच आहेत. आता मी एकदमच छोटे आमचे शेतकरी एक सांगायचं झालं तर आठशे रोपांचा प्लॉट होता आमचे राधानगरी तालुक्यातले आनंदराव चौगुले यांचा, तर त्या आठशे रोपाच्या प्लॉटमध्ये सुद्धा त्यांनी सहा लाख रुपयापर्यंत उत्पन्न मिळवलेलं आहे.
म्हणजे हम्म. बर. बापरे.
तर हे सर्व जे शक्य होते ते टिश्यू कल्चर केळीबाग आणि त्याचं नियोजन व्यवस्थापन यातून शक्य झालेलं आहे.
निश्चित. या. नियोजन. हम्म, हम्म, हम्म.
तर अशक्य असं काहीच नाही आहे.
हां.
आणि हे सगळे जे रेट रेट आणि त्याचे मिळणारे व्हॅल्यू हे सगळं सरासरी, म्हणजे फार अगदी पण अत्युच्च दर गृहीत धरून आपण हे आकडे काढलेले नाहीत, मार्केटच्या सरासरीच्या उत्पादनाच्या हिशोबाने.
हम्म. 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 अत्युच्च नाही. हां. म्हणजे बरोबर की कधीही लावलीत तुम्ही तरी हा तुम्हाला एक बेसिक रेट तर मिळतच जाईल.
हो,
शेतकरी बंधूंनो, निश्चितच ही तुमच्यासाठी एक चांगली बातमी आहे. तर अशाच ह्या पुढच्या चर्चेमध्ये सर की अल्पभूधारक शेतकऱ्यांनी मग कशी तयार कशी करावी किंवा काय त्यांनी तुम्ही त्यांना कसं मार्गदर्शन कराल?
तर अल्पभूधारक जसं मी म्हटलं की दोन ते पाच एकर किंवा दोन हेक्टरपर्यंतचा शेतकरी हा अल्पभूधारक आहे.
हं. हं. हं.
तर ह्या शेतकऱ्याला ही सगळी शेती म्हणजे तारेवरची कसरत असते.
हं.
त्यामध्ये त्याला करावं हे लागते की उत्पन्न तर जास्तीत जास्त आलं पाहिजे, पण खर्च एकदम कमी आला पाहिजे.
हं.
एक आणि एक स्क्वेअर फूट जमीन ही व्यवस्थित नियोजनबद्ध वापरली गेली पाहिजे.
वापरात आले.
तर यात होतंय असं की हाय व्हॅल्यू क्रॉप्स हे प्लांटेशन करणं त्याला क्रमप्राप्त आहे आणि ते हाय व्हॅल्यू क्रॉप्समध्ये केळी हे मोडते.
हं. हं.
आत्ता केळीचा मागच्या वर्षीचा दर आहे सरासरी दहा हजार रुपयाच्या पुढं राहिलेला आहे.
हं. हं.
तो अगदी तीस ते बत्तीस हजार रुपयेपर्यंत जाऊन आलेला आहे आणि दहा हजार रुपयेपर्यंत मिनिमम राहिलेला आहे.
इथपर्यंत येईल. हं. हं.
तर त्याची सरासरी जरी काढली आपण तर ते हाय व्हॅल्यू क्रॉप्समध्ये मोडते.
हं.
तर ह्यामध्ये शेतकऱ्यांना काय करावं, दोन ते पाच एकर क्षेत्र केळीचं लावावं आणि ठिबक सिंचनद्वारे त्याचं पूर्ण नियोजन करून ही बाग एक्सपोर्टला कशी जाईल ह्याचा ध्यास घ्यावा.
हं. हां. अच्छा. मग जमिनीचा प्रकार किंवा कुठल्या एरियामध्ये शेतकरी, म्हणजे असा ठराविक काही एरिया आहे का की इथंच केळी लागू शकतात किंवा जमिनीचा पोत काय आहे?
केळीला हो, तर केळीला आहे हंगाम किंवा कुठल्या सीझनची अशी बंधनकारकता नाही.
हं. हं. नाही.
तर ह्याच्यामध्ये फक्त चांगल्या निचऱ्याची जमीन, त्याच्यामध्ये सॉईल अनालिसिस त्याचं केलं असावं आणि त्या सॉईल अनालिसिसनंतर केळीच्या पिकासाठी ही योग्य जमीन आहे असा शेरा आलेला असावा.
हं. हं.
मग तिथून पुढचं जे आहे ते सगळं शेतकऱ्याचं नियोजन याच्यावरच अवलंबून आहे.
हं. हं, हं. म्हणजे एक काटेकोर किंवा नियोजनबद्ध व्यवस्थापन जर असेल तुमचं तर निश्चितच तुम्हाला फायदा होईल.
हो हो.
तर सर, मला तुम्हाला विचारायचं आहे की केळी या पिकातून फायदा कसा घ्यायचा, या सोप्या शब्दात सांगा की शेतकऱ्यांनी त्याला अगदी सोप्या शब्दात त्याची मांडणी करून काय स्टेप्स असावेत त्यांच्यात.
आता मी सर्व पॉडकास्ट हा सोप्या शब्दात आणि अत्यंत सोप्या भाषेमध्ये ठेवायचा प्रयत्न करणार आहे.
हं.
तर केळी रोपं लावणे ही सगळ्यात पहिली पायरी आहे.
हं.
बरेच लोक काय करतात, फक्त पॉडकास्ट ऐकतात, कुठून माहिती संकलित करतात, ॲग्रोवन पेपर असू दे, काही मासिका असू देत, त्यामधून केळीविषयी माहिती फार संकलित करतात, पण प्रत्यक्ष शे शेतामध्ये केळी लावायचे धाडस कोण करत नाही.
हं, हं. पण ज हं.
तर जसं तू विचारलंस की स्टेप्स कोणत्या असाव्यात, त्यातली पहिली पायरी आपण अशी गृहीत धरू की केळी रोपे लावण्याचं धाडस करणे.
हं.
केळी बाग आपल्याला करायची आहे हा मानस तयार करणे ही पहिली स्टेप आहे त्यातली.
बरं. हं, हं.
जसं आपण म्हटलं की केळी बाग ही लावणं ही पहिली स्टेप आहे.
हं. बरं.
ते का महत्त्वाचे आहे, तर जसं आपण शेअर मार्केट किंवा स्टॉक मार्केटमध्ये ऐकतोय की फायदा हा त्याचाच होतोय जो त्या स्टॉक मार्केटमध्ये योग्य वेळी गुंतवणूक करून स्टॉक मार्केटच्या आत असतो.
हं. बरोबर.
जो बाहेर बसून फक्त त्याची माहिती घेत असतो, टी व्हीवर न्यूज बघत असतो, त्याचा फायदा होत नाही.
जी माहिती घे. हं. काहीच नाही.
तर त्यासाठी ज्या शेतकऱ्याकडे दहा एकर आहेत त्यानं एक ते दोन एकरपासून छोटीशी सुरुवात करावी, ही त्याची पहिली पायरी आहे.
सुरुवात. हं. हं, हं.
त्याच्यानंतर म्हणजे सगळ्यात महत्त्वाची सवय शेतकऱ्याचा हिशेबीपणा.
हं.
शेतकऱ्यांना पहिल्या दिवशीपासून, डे फर्स्टपासून एक हिशेबाची डायरी मेंटेन केली पाहिजे.
हं. बरं.
त्या शेताची मशागत करणे, त्या शेताची हिरवळीची पिकं केली किंवा त्या शेत शेतकरीची पूर्ण ट्रॅक्टरचा खर्च असू दे, भांगलणीचा खर्च असू दे, केळी रोपांची खरेदी असू दे, खतांची खरेदी, सेंद्रिय खताची खरेदी, या सर्वांच्या नोंदी जेव्हा त्या डायरीवर येतील तेव्हा एक त्याची खर्चाची बाजू तयार होईल.
हं. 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 म्हणजे हं, हं. हं, हं. बरोबर.
आणि असंच जमेची बाजू म्हणजे जेव्हा तो केळीची विक्री करणार तेव्हा त्या केळीच्या विक्रीच्या वजनासकट नोंदी, दरासकट नोंदी, या सगळ्या नोंदी त्या डायरीत येतील.
विक्री करणार. हं. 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 हां.
म्हणजे दुसरी महत्त्वाची सवय आपण दुसरी स्टेप तुझी म्हणालीस ती हिशेबीपणा.
हं, हं. बरोबर. आणि मला वाटतंय शेतकऱ्यांच्याच फायद्याचं हे आहे की तुम्हाला एका बाजूला तुमचा खर्च आणि एका बाजूला जमा जर झालं तर निश्चितच तुम्हाला तिथल्या तिथंच कळून जाईल की तुम्हाला फायदा किती झाला.
तिसरी सवय, हां अगदी बरोबर.
हं.
बऱ्याच शेतकऱ्यांचं काय होतंय की हिशेबीपणाच्या फक्त चर्चा होतात, पण प्रत्यक्षात नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शेतकऱ्यांच्याकडे या हिशेबाच्या डायऱ्या उपलब्ध नाहीत किंवा एक कामाचा फ्लो की या दिवशी आपण काय शेतीचं काम केलं ते कुणाकडे रेकॉर्ड नाही.
हं. हिशोब नसतात. हं. हं. हं.
ही रेकॉर्डची सवय लावून घेणं, खास करून केळी बागेमध्ये.
हं. हं.
इतर पिकांमध्ये याची कदाचित गरज नसेल.
हं. गरज नाही.
ऊसाचं उत्पादन जो आहे कारखान्याकडून दर निश्चित असतोय किती मिळणार, पण केळीमध्ये मार्केटच्या हिशोबानं दर खाली वर होत असतो.
हं. ठराविक. हं. हं, हं.
त्यामुळे ही हिशोबाची डायरी अत्यंत महत्त्वाची. ही दुसरी स्टेप.
हं.
तिसरी स्टेप, शेतकऱ्यांना एक सवय लावून घेतली पाहिजे की नियमितरित्या आपल्या शेताला भेट देणे.
भेट. हां.
बऱ्याच शेतकऱ्यांची स्थिती अशी आहे की पंधरा पंधरा दिवस शेतीकडे जायचंच नाही.
हं.
त्याला कारणीभूत अगेन तेच आहे की ऊस शेती किंवा दुय्यम दर्जाची कोणतीही पिके.
ठीक आहे. की हं.
पण केळी जर तुम्ही लावायचा निर्णय घेणार असाल तर मनाची तयारी हीच केली पाहिजे की प्रत्येक रोज सकाळी किंवा संध्याकाळी आपली शेताकडे एक फेरी होणं गरजेचं आहे.
की रोज ठराविक वेळेला तुम्ही ती घेतलीच पाहिजे.
हो. तर हे जे सगळे विषय आहेत हे अत्यावश्यक विषय आहेत.
हं.
ऐकायला साधे वाटत असतील किंवा शेतकऱ्यांना असं देखील वाटू शकतंय की हे आम्हाला माहीत असलेलीच माहिती परत सांगतायत, पण प्रत्यक्षात प्लॅनिंग आणि इम्प्लिमेंटेशन हे दोन भाग आहेत.
हं, हं. हं. दोन.
पूर्वनियोजन आणि त्या पूर्वनियोजनाप्रमाणे प्रत्यक्ष वाटचाल, हे जर दोन तुम्ही दुवे साधले तर त्यातून आपल्याला जसं आपलं टार्गेट आहे की केळी बागेतून श्रीमंत व्हायचं ते करता येत आहे.
हं. हं. जो हं. श्रीमंती जे म्हणतोय आपण, हं, ती श्रीमंती आपल्याला आणली पाहिजे.
हो
तर शेतकऱ्यांनो, लक्षात घ्या की आपल्याला काटेकोरपणा, हिशोबीपणा हा आणला पाहिजे, तरच तुमची वाटचाल श्रीमंतीकडे होणार आहे. हिशोबीपणा आणि नियमित शेतामध्ये जाण्याचे हे दोन नियम तर तुम्ही आम्हाला सांगितलेत, तर अजून काही एखादी अजी अशीच महत्वाची स्टेप आपल्याला सांगायची आहे का?
हो निश्चितच. आता पूर्वी ती फॅसिलिटी नव्हती, ती व्यवस्था नव्हती, पण आज पीक विमाची एक चांगली व्यवस्था शेतकऱ्यांसर्व उपलब्ध आहे.
हं.
त्या पीक विम्याचा निश्चित लाभ घ्या.
हं.
आपल्या पिकासाठी, केळी बागेसाठी चांगल्यातला चांगला पीक विमा बाजारात कुठला उपलब्ध आहे आणि आपल्या संकटकाळी जो उपयोगाला येईल असा पीक विमा तुम्ही निवड करा.
हं. हं. हं.
हा एक मुद्दा झाला.
हां.
आणि त्याच्यानंतरचा एक मुद्दा आहे की तुम्ही केळी बागेमध्ये आंतरपीक जर करू शकत असाल छोट्या स्वरूपाचं, जे केळीला मुख्य पिकाला कोणतीही हानी करणार नाही, असं आंतरपीक जर तुम्ही करू शकत असला तर त्याचा पण विचार तुम्ही करू शकताय.
हं. हं. हां. आधीच, हो बरोबर. आणि याचा विचार आधीच करायला हवा, कारण काय लावायचंय, कधी ते लावायचंय, काढणी कधी असेल, ठीक आहे, त्यामुळे ह्याचा पण त्याच्यामध्ये समावेश असावा.
हो. हो. हो.
तर आता मला विचारायचं आहे की मार्केटिंग म्हणजेच विक्री व्यवस्थापन कसं असेल या केळी लागवड केल्यानंतर, की त्याचं अंतर काय असेल किंवा काय माहिती देऊ शकाल तुम्ही?
तसं बघायला गेलं तर मार्केटिंग या विषयावर पूर्ण एक मोठा पॉडकास्ट होऊ शकतो, हा एवढा मोठा विषय आहे. पण आपण थोडक्यात इथं पाहायचा प्रयत्न करू.
हं, हं.
मार्केटिंग म्हणजे काय आहे? केळीचे घड जेव्हा तयार होतात तेव्हा के केळीचे घड बाजारात नेऊन शेतकऱ्याला विकायचे.
हं. हं.
तर शेतकरी ह्या आपल्या बांधवाची एक समस्या आहे की तयार करण्याची कला त्याच्याकडे फार सुंदर आहे.
हं.
खास करून पश्चिम महाराष्ट्र आणि एकंदरीत महाराष्ट्रातला सगळा शेतकरी हा कष्ट करायला मागं पडत नाही, पण तो एका गोष्टीत फार मागं पडतो की तयार केलेला माल विकणे आणि ते विकत घेण्याच्या जे त्यांचे खरेदीदार आहेत त्यांच्याशी संपर्क करणे तो मागं पडतोय.
हं. हं. विकणे. हं, हं, हं. हं.
तर ह्यात काय करायचं आहे, केळी रोपं लावलेल्या दिवसापासूनच कमीत कमी पन्नास व्यापाऱ्यांची यादी आपल्याजवळ ठेवायची आहे आणि त्या व्यापाऱ्यांना सतत आपण संपर्कात राहायचं आहे की केळीचा दर मार्केटमध्ये काय चालू आहे.
हं. तेव्हापासून. हं.
ह्यानं काय होईल, केळीचं पीक करता करता आपल्याला मार्केट केळीचं कसं चढ उतार होत आहे त्याचा एक अभ्यास त्या बाजूने होत जाईल.
की मार्केट. हां. हं. हं. हं.
आणि जेव्हा आपली केळीला काढायला येणार आहे तेव्हा साधारण काय दर असू शकतो ह्याचा त्याला आधी अंदाज येऊ शकतो.
हं. हं.
आणि या पन्नास व्यापाऱ्यांच्या संपर्कात सतत राहिल्यामुळं त्याला ही कोणतीही भीती राहणार नाही की माझा माल खपणार आहे का नाही खपणार आहे, माझा माल कोण बागेतून माझ्या
हं. हां. म्हणजे नियमित त्या संपर्कातच <clears throat> असल्यामुळं शेतकऱ्याला पण कुठेतरी समाधान राहील की भाव वाढतोय.
हां एक कॉन्फिडन्स, एक आत्मविश्वास राहतो की माझा माल कुठं पडून राहणार नाही, माझा माल शेतातून उचलला जाणार आहे आणि योग्य वेळी उचलला जाणार आहे.
हां, हां. बरोबर. निश्चितच. हं, हं.
केळीला असं असते की तो योग्य वेळी शेतातून माल जाणं महत्त्वाचं असते.
महत्वाचं असतं.
तो एक स्लॉट असतो, त्या स्लॉटमध्येच केळीचं हार्वेस्टिंग म्हणजे कापणी झाली पाहिजे.
हं. हं. हं.
तर हे तर मार्केटिंग मुद्द्यामध्ये हे आहे. आणि केळीचं मार्केटिंगचा मुद्दा असा आहे की जर तुम्ही चांगले घड, चांगल्या प्रतीचे घड तयार करू शकत असाल, तुमच्या शेतामध्ये हार्वेस्ट, गुड हार्वेस्ट क्वालिटी तयार करू शकत असाल तर पन्नास टक्के शेतकऱ्याचं काम तिथंच होतं.
हं. हां.
तर मार्केटिंगचा हा पण मुद्दा, तुम्ही क्वालिटी माल तयार केला गेला पाहिजे.
हं.
क्वालिटी माल असेल तर पन्नास टक्के शर्यत तुम्ही तिथं जिंकता.
क्वालिटी असेल. तिथेच. हं. म्हणजे तुम्हाला निश्चितच दर चांगला मिळणार आहे आणि तुम्ही कायम फायद्यातच असाल.
हो, बरोबर.
हं. पण आता मला एक्सपोर्ट किंवा निर्यात तर याबद्दल थोडी माहिती तुमच्याकडून हवी आहे सर, की त्यासाठी म्हणजे काय शेतकऱ्यानं केलं पाहिजे की निर्यातक्षम केळी जर कडवायची असतील किंवा एखादा शेतकरी निर्यात करण्यासाठी त्याला काय हे मार्गदर्शन करा.
हं. तर केळीची निर्यात सुदैवानं आणि आपल्या कंपनीच्या काला कार्यकाळामध्येच गेल्या पाच वर्षात फारच एक्सपोर्टचा ग्राफ वर गेलेला आहे.
हं. बर.
त्याचं कारण असं आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये केळी शेतीची जी पद्धत आहे ती विकसित झालेली आहे आणि त्याला कारणीभूत अगेन शेतकरीच आहे.
हं. हं.
त्या शेतकऱ्याने फार मेहनत घेतलेली आहे आणि सोशल मीडियामुळे जिथून जिथं ज्ञान उपलब्ध आहे केळीचं ते सर्व ज्ञान आत्मसात करून केळ केळी शेतीमध्ये स्वतः शेतकऱ्यांनी इम्प्लिमेंटेशन केलेलं आहे.
हं. हं.
जसं की डबल लॅटरलनं ठिबक सिंचननं पाणी देणं, डबल लॅटरलद्वारेच खतं देणं, मुळांचा विकासासाठी ह्युमिक ॲसिडचा वापर असू दे, घड तयार झाल्यानंतर त्याला स्कर्टिंग बॅग घालणं असू दे, पॅक करणं असू दे, आणि एका व्यवस्थित गर्थला म्हणजे फ्रूट गर्थ ज्याला आपण वादी म्हणतोय, फळाची लांबी, अशा क्वालिटीचं घड तयार करणं हे शेतकऱ्यांना करून दाखवलेलं आहे.
हं, हं. हं, हं. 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 हं, हं. हं, हं.
त्यामुळं आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये केळीसाठी प्रचंड प्रमाणात मागणी येत आहे.
हं, हं.
आता शेतकऱ्यांनी यात काय करायचं आहे, शेतकऱ्यांना कमीत कमी दहा ते वीस बागा ज्या एक्सपोर्टला गेलेल्या आहेत त्या एक्सपोर्टच्या बागांचा प्रत्यक्ष तिथं जाऊन अभ्यास करणं गरजेचं आहे की त्या शेतकऱ्यांनी केळी रोप लावल्यापासून ते हार्वेस्टिंगपर्यंत कोणती काळजी घेतली, डोस कोणते केले.
हं, हं. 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 हं, हं.
आता जर शेतकरी कंपनीच्या म्हणजे कॅलस बायोटेकच्याच संपर्कात येईल ही सगळी त्याला माहिती मिळणार आहे, पण प्रत्यक्ष आम्ही दिलेल्या पत्त्यांवर जरी जाऊन त्यांनी भेटी घेतल्या तर त्यांना प्रॅक्टिकल ग्राउंड लेवलचं ज्ञान तिथं इझिली उपलब्ध होणार
हं. बरोबर. हं, हं. स्वतः काहीतरी त्यासाठी त्यांनी पण थोडं कॉन्ट्रिब्युशन दिलं पाहिजे.
केलं पाहिजे. हो.
तर मग म्हणजे आपल्या लोकल मार्केटची केळीची देखभाल आणि मग निर्यातक्षम ही देखभाल काही वेगळी किंवा फार वेगळी आहे का?
आता लोकल मार्केटला आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की लोकल मार्केटलाही दर फार चांगला गेलेला आहे.
हं.
पंचवीस हजार ते अठ्ठावीस हजारपर्यंत लोकल मार्केटचा देखील दर गेलेला आहे.
दरवाढ.
तर ह्यात अभ्यास करण्यासारखा मुद्दा हा आहे की तुम्ही बागेचं नियोजन हा अत्युच्च पातळीवरच केलं पाहिजे.
हं.
तुमची बाग एक्सपोर्टला जाती का लोकलला जाती हे गृहीत धरून तुम्ही तुमच्या बागेचं नियोजन प्रथम स्थानी ठेवायचं की दुय्यम असं नाही केलं पाहिजे.
हां. हं. हं, हं.
तुम्हाला जितकं शक्य आहे तिथली इंटेन्स केअर, अत्युच्च काळजी स्वरूपात तुम्ही बागेची काळजी आणि व्यवस्थापन केलं पाहिजे.
हं. हं. हं.
खतं असू देत, त्याच्या भांगलणी वेळच्या वेळी, बागेतील स्वच्छता, बुरशीजन्य रोग असला किंवा कुठलाही व्हायरसजन्य रोग असला तर त्या वा रोगाला तिथंच अटकाव करणे, त्याच्या रोगाबद्दल माहीत नसेल तर त्याची माहिती आपण कंपनीकडून घेणे, हे सगळं वेळच्या वेळी करायचं आहे.
हं. स्वच्छ. हं. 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 हं.
आणि एक्सपोर्टला फक्त वेगळं इतकंच आहे की कंपल्सरी स्कर्टिंग बॅग घातली जाते.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर केळफूल बाहेर पडल्यानंतर त्याच्यामध्ये एक वेगळी ट्रीटमेंट कंपन्यांद्वारे केली जाते. तर त्यात चांगला भाग असा आहे की काही कंपन्या अशा आहेत की केळफूल बाहेर पडल्यानंतर त्या कंपन्या म्हणजे ज्या परचेस करणाऱ्या कंपन्या आहेत त्याच
बरं. हं. हां, मला तेच म्हणायचं होतं की कंपनी म्हणजे पर्चेसर थोडक्यात.
हां परचेसर जे आहेत ते या फ्रूट केअरिंगमध्ये विशेष लक्ष घालतात.
हं. हं.
पण जे तिथं असे काही केळीचे विशेष बेल्ट तयार झालेले आहेत ते एक शंभर एकर दोनशे एकर एका गावात जर केळी असेल सुदैवानं तिथं मग ह्या कंपन्या फ्रूट केअरिंगचं काम ॲक्टिवली करतात.
हं. हां, हां, हां.
सगळीकडे अजून तसं परिस्थिती नाही आहे, पण ह्या काही कंपन्या आहेत त्या फ्रूट केअरिंगचं काम करतात.
हां.
पण त्या कंपन्यांवरही देखील शेतकऱ्याला अवलंबून राहायची गरज नाही.
हं. हं.
शेतकरी स्वतःही धुरा सांभाळून फ्रूट केअरिंगमध्ये चांगलं काम करू शकतो.
हं. करू शकतो.
तर एक्सपोर्ट जे आहे ते शेतकऱ्याच्या दृष्टीनं सोपं आहे.
हं. हं.
पूर्णतः केळीचा बागेचा विचार केला, एक्सपोर्टसाठी वेगळा असं काय करायची गरज नाही. आम्ही ज्या स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर दिलेली आहे त्या शेतकऱ्यांना फक्त पूर्णतः फॉलो कराव्यात.
हां. हं, हं. त्याचा अवलंब करायचा आहे. तर मूळ मुद्द्याला परत जाऊ आपण आणि प्रति एकरी उत्पन्न काय राहील, म्हणजे शेतकऱ्यांना जर आपण सोप्या शब्दात सगळी माहिती देतोय तर प्रति एकरी उत्पन्न किती मिळेल शेतकऱ्यांना?
हा थोडक्यात कोर ऑफ the subject म्हणजे केंद्रस्थानी असलेला विषय हाच आहे की उत्पन्न किती आहे.
हं. हां.
तर मला सांगणं एकदम सोप्या शब्दात सांगायला आवडेल की एकरी चौदाशे पन्नास रोपं केळीची बसतात, म्हणजेच सहा फूट बाय पाच फूट अंतर, दोन सऱ्यांमधलं अंतर सहा फूट, दोन रोपांच्यातलं अंतर पाच फूट.
हं. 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 तर पाच फूट.
या सहा बाय पाच फूट म्हणजे तीस स्क्वेअर फूट एरियावर एक रोप केळीचं बसलं तर चौदाशे पन्नास रोपं एकरी बसतात.
हं. एक हं.
आणि ह्या चौदाशे पन्नास रोपांमध्ये तीस किलो ते पंचवीस किलो, आपण पंचवीस किलोच गृहीत धरू, तर ह्या पंचवीस किलो जरी घराचं वजन आलं, जे की अगदी पहिल्यांदा करणाऱ्या शेतकऱ्याला सुद्धा सहज शक्य आहे जर आमचे प्रोटोकॉल फॉलो केले तर, तर हे पंचवीस किलोच्या उत्पन्नांना त्रेचाळीस टन त्याचं होते, पण आपण चाळीस टन धरू, एक पन्नास रोपं वरची खराब झाली असं धरू, चाळीस टनाचं उत्पादन जर शेतकऱ्यांना घेतलं आणि कमीत कमी मागच्या तीन वर्षातला दर आपण धरला दहा हजार रुपये, तर चार लाख रुपयाचं एकरी उत्पन्न शेतकऱ्याचं येते.
हं. हां, म्हणजे हां. हं. मिनिमम. हं. त्याचं पण ॲव्हरेजच. हं. बरं.
एकरी उत्पन्न चार लाख. आणि ह्यातला विशेष सांगायचा मुद्दा म्हणजे तुम्ही ऊसाच्या पिकाबरोबर तुलना करत असताना फक्त दरातला फरक नाही किंवा प्रति एकर उत्पन्नातला हा फरक नाही, ऊसातून हे उत्पन्न कधीच शक्य नाही, पण तुम्हाला केळीचं उत्पादन बारा ते अकरा महिन्यामध्ये मिळते.
हं. शक्यच नाही.
काही शेतकरी आमचे असे आहेत की त्यांनी दहा महिन्यातच हार्वेस्टिंग केलेलं आहे.
किती? दहा ते अकरा महिने आपण म्हणू फार तर.
हां, दहा ते अकरा महिन्यामध्ये तुम्हाला हे उत्पन्न मिळणार आहे
तर तेवढ्याच एका एकरमधून किती मिळू शकतं आपल्याला?
चार लाख रुपये.
चार लाख रुपये.
हे तुम्ही अगदी असं धरून चला की डाऊन साईडला तीस ते बत्तीस हजार रुपयेपर्यंत शेतकऱ्यांनी घेतलेले आहेत, पण आपण ते नाही सांगायचं, आपण रिअलिस्टिक बोलायचं आहे, वास्तववादी बोलायचं झालं.
पण हां. हं, म्हणजे हं, हां. हां, सरासरी आपण स घडाचं पण वजन घेतलेलं आहे की कमीत हं.
हो, घडाचं वजन जे घेतलेलं आहे ते तीस किलोच्या पुढं चांगला शेतकरी करतोय, पण आपण पंचवीस किलो गृहीत धरलेलं आहे.
करतोच तरीही. हां, हां, हां.
फक्त हे शेतकऱ्याला हे करायचं की आपण जे घालून दिलेलं जी शिस्त आहे ती पूर्णतः त्याचं पालन करायचं आहे.
फक्त हं, हां, साहजिकच ते क करावंच लागेल आपल्याला.
हो,
पण चार लाखाचं उत्पन्न दिसतंय, पण मला खर्च किती त्याच्यासाठी लागला हे मला विचारायचंय.
आता खर्चाच्या सगळ्या बाजू आपण ते जर प्रेक्षकांनी आपल्याला मागितलं तर ते आपण कमेंट्समध्ये मागणी करा, त्याची आपण शीट देखील जोडू, उत्पन्न कसं एवढं येईल आणि खर्च कसा एवढा येतोय.
हं. हं. हं.
पण साधारण चांगल्यातला चांगला जर खर्च केला तर शेतकऱ्यांना एक लाख वीस हजार ते एक लाख तीस हजारचा इतका खर्च येतो.
हं, हं. हं. बरं.
त्यामुळे शेतकऱ्याचं उत्पन्न जे येते ते अडीच लाख ते दोन लाख ऐंशी हजारापर्यंत हा निव्वळ नफा शेतकऱ्याला मिळू शकतो एकरी.
हं. नक्कीच. दोन लाख. हां. निव्वळ नफा. हं.
तेही अकरा ते बारा महिन्यांमध्ये.
तेही नियोजनबद्ध आपण त्याच्यामध्ये सगळे जी काही लागवड असणार आहे सगळा खर्च त्याच्यामध्ये आपण समाविष्ट केलेला आहे.
हां, सगळं केळी रोपं, मशागत म्हणजे हे सगळं आपण त्यात ॲड केलेलं आहे.
केळी रोपं त्याची हां सगळाच खर्च वजा जाता.
हो.
मग हे निश्चितच शेतकरी बंधूंनो हे तुमच्या फायद्यासाठी आहे की सोप्या शब्दात आपल्याला सरांनी माहिती दिलेली आहे की किती आपण श्रीमंतीकडे जाऊ शकतो काही ठराविक पद्धतीचा अवलंब केला तर. खूप खूप धन्यवाद सर, बरीच माहिती दिलेली आहे सरांनी आणि तीही अगदी सोप्या शब्दात.
धन्यवाद.
निश्चितच तुम्हाला आजच्या या चर्चेअंती समजलं असेल की एक श्रीमंतीकडे जा शेतीतून श्रीमंतीकडे जाण्याचा मार्ग आपल्याला मिळालेला आहे. फक्त तुम्हाला काही पद्धतींचा हिशोबीपणा असेल, काटेकोरपणा असेल तर या पद्धतीचा अवलंब करून नक्कीच श्रीमंतीकडे जाण्याचा मार्ग आपल्याला मिळणार आहे. तर अशाच नवनवीन चर्चेसाठी आपण भेटत राहू पुन्हा. तोपर्यंत धन्यवाद.